काय सांगताय मित्रांनो, तुमच्या मैत्रिणीने वजन कमी केलेलं परत वाढलंय? याचं खास कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्ते मित्र आणि मैत्रिणींनो, माझं नाव सोनाली किशोर लिंबोरे, पुणे सासवड इथून आहे मी आणि मी एक आरोग्य सल्लागार आहे. गेल्या तीन वर्षापूर्वी मी स्वतःच माझं अकरा किलोचं फॅटयुक्त वजन कमी केलेलं आहे आणि आहे त्या वजनावरती कॉन्स्टंट आहे. सो वजन परत का वाढतं याचं राज मी तुम्हाला सांगणार आहे. याचं खास कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण वेट लॉसच्या प्रोसेसमध्ये असतो, पहा आपला गोल असतो आपल्याला तीन महिन्यामध्ये समजा पंधरा किलो वजन कमी करायचं आहे, चार महिन्यामध्ये पाच महिन्यामध्ये वीस किलो पंचवीस किलो वजन कमी करायचं आहे. परंतु त्या वेट लॉसच्या प्रोसेसमध्ये असताना आपण काय काय ॲक्टिव्हिटीज करत असतो, कोणकोणत्या ज्या बॅड हॅबिट्स आपल्याला होत्या पूर्वी त्या बंद करत असतो, गुड हॅबिट्स आपण स्वतःला लागून घेत असतो. तर हे स्वतः ऑब्झर्व करणं गरजेचं आहे जेव्हा आपण वेट लॉसच्या प्रोसेसमध्ये असतो. म्हणजे रोज आपण एक्सरसाइज करत असतो, रोज आपण डाएट फॉलो करत असतो, झोप रात्रीची प्रॉपर घेत असतो, पाणी इंटेक करत असतो. त्याचबरोबर हे सगळं करत असताना आपला पॉझिटिव्ह माइंडसेट असतो की मी हे सगळं काही करते आणि माझं वेट लॉस छान पद्धतीने होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करत असतो. पण जेव्हा आपलं वेट लॉस होतं, जेव्हा आपला गोल आपल्याला अचीव होतो, म्हणजे एखाद्याचं पंधरा किलो वजन कमी करायचं आहे, पंधरा किलो वजन कमी झाल्यानंतर त्या व्यक्तीमधलं मोटिवेशन थोडंसं कमी होत असतं. आपण जे डेली फॉलो करायला सुरुवात केलेली असते, वर्कआउटला वर्कआउटला एवढं प्राधान्य दिलं जात नाही, डाएटला एवढं प्राधान्य दिलं जात नाही, कारण आपलं पंधरा किलो वेट लॉस झालं आहे ना, त्यावेळेला मोटिवेशन आपलं कमी होत असतो. आणि या सगळ्या काही गोष्टी आपण ज्या फॉलो करायला सुरुवात केलेली असते वेट लॉस करण्यासाठी, तर त्या थोड्या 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 करून आपण कमी करत असतो आणि पूर्वीसारखी पुन्हा लाईफस्टाईल जगायला सुरुवात करत असतो. जगातला कुठलाही डॉक्टरांना, कुठलाही सायंटिस्ट घेऊन या तुम्ही, तुमचं एकदा वजन कमी झालं ते मेंटेन ठेवायची जबाबदारीसुद्धा आपली असते. ते जर मेंटेन नाही ठेवलं तर डेफिनेटली तुमचं वजन पुन्हा वाढणार आहे. सो तुम्ही तुमच्या वेट लॉसच्या प्रोसेसला कुठलाही कोर्स न समजता, म्हणजे तीन महिने, चार महिने, पाच महिन्याचं तुम्ही जे टार्गेट करता, जो गोल तुम्ही करत असता, त्याच्यासाठी जे काही कष्ट करता, मेहनत करता आणि तुमचं वेट लॉस करत असता, पण ते अचीव झाल्यानंतर जी काही तुम्ही डिले करायला सुरुवात करत असता, म्हणजे तुमची जी लाईफस्टाईल, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल तुम्ही जगायला सुरुवात केलेली आहे ती कुठेतरी पूर्वी पूर्वीसारखी व्हायला सुरुवात असते होत असते. तर ते होऊन देऊ नका मित्रांनो. रोज चोवीस तासातला एक तास स्वतःसाठी देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर मात्र तुमचं वजन वाढणार नाही आहे. जे तुम्ही वजन कमी केलेलं आहे, मग तुमचं कितीही वजन कमी होऊ द्या, वीस किलो, तीस किलो, चाळीस किलो, अगदी पन्नास किलो जरी वजन तुम्ही कमी केलं तरीसुद्धा ते मेंटेन ठेवायची जबाबदारी मात्र आपली स्वतःचीच असते. आपण पहा, आपल्या हाताचे नेल्स प्रत्येक आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला कापत असतो. आपल्या लहान मुलांचे केस आपण महिन्याने दीड महिन्याने कापत असतो, ते आपण मेंटेन ठेवत असतो. ते वाढत असतात पण आपण ते मेंटेन ठेवत असतो. तसंच तुमचं वजन जर कमी झालेलं आहे तर ती मेंटेन ठेवायची जबाबदारीसुद्धा आपली स्वतःची असते. सो त्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचा जो काही गोल आहे, गोल अचीव करण्यापुरतं तुमचं ध्येय ठेवू नका मित्रांनो. ते तुम्हाला लाईफ टाईम फॉलो करावं लागणार आहे, लाईफ टाईम तुम्हाला एक्सरसाइज करावं लागणार आहे, लाईफ टाईम तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी तुमच्या हृदयासाठी करावी लागणार आहे. पहा, मोठमोठे सेलिब्रिटी असतात, मोठमोठे सेलिब्रिटी असतात ते स्वतःसाठी व्यायाम व्यायामासाठी वेळ देतात, योग करतात, प्राणायाम करतात किंवा जिमला जात आहेत, काही ना काही ॲक्टिव्हिटी करत असतात ना स्वतःच्या आरोग्यासाठी. सो अशी ॲक्टिव्हिटी जी तुम्हाला शिकवलेली आहे वेट लॉसच्या प्रोसेसमध्ये ते तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. पूर्वीसारखी लाईफस्टाईल झाली तर डेफिनेटली कन्फर्म तुमचं वजन हंड्रेड पर्सेंट वाढणार आहे. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबला खूप सारे खूप सारे व्हिडिओज असे आहेत, खूप सारे रील्स अशा आहेत जे तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी युजफुल ठरणार आहे. त्याचबरोबर आमचं इन्स्टा I D आणि फेसबुक I डीलासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. Shivadnya wellness and fitness center म्हणून तुम्हाला एक फेसबुक पेज दिसेल, तिथंही तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.